नमस्कार मंडळी, जय गजानन. आजच्या ब्लॉगची सुरुवात होत आहे आपली संतनगरी शेगावमधून. आज गुरुवारनिमित्त आपण आलो होतो गजानन महाराजच्या दर्शनासाठी. आपण सध्या आहे शेगावच्या रेल्वे स्टेशनवरती. इथून आपला प्रवास हा सुरू होणार आहे तर ते मंदिरापर्यंत. चला मग मंडळी, आपण बघतोय पुढे स्वच्छ सुसज्ज आणि स्वच्छता निर्मित अशी पार्किंग सुविधा आपल्याला संस्थाने करून दिलेली आहे. ती भक्तांसाठी निःशुल्क आहे. बघू शकता, पार्किंग सोयी म्हटलं म्हणजे सर्वांच्या डोक्यात विचार येते घाण, कचरा, दुर्गंधी इत्यादीला आपल्याला तोंड द्यावं लागते. पण काय संस्थांची पार्किंग सुविधा बघून अक्षरशः कुतूहल वाटणारी अशी संस्थांची पार्किंग सुविधा आहे. Two wheeler, four wheeler, tractor, Eicher पूर्ण वाहन इथं आपल्याला पाहायला मिळतात. दे ते देखील नसून संस्थांचे सेपरेट ॲम्ब्युलन्स आपल्याला इथं पाहावयास मिळतात. इतकेच नसून या पार्किंगला आपण डिजिटल पार्किंग असे म्हटले तरी चालेल. वाहने येतात किती, जातात किती, हा सगळा रेकॉर्ड जो असतो हा संस्थान डिजिटल माध्यमातून घेत असतो. व इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरक्षिततेची हमी, जे को इतर कुठेही भेटत नाही. संस्थांचं व मंदिराचं कितीही कौतुक केलं तरीच कमीच. तेच माध्यम म्हणजे सुलभ शौचालय. शौचालय एवढं पॉश की कोणालाही लाजवेल, जे काही शब्दात सांगता येत नाही. चला तर मग आपण समोर जो दिसतो त्या गाभाऱ्यातून प्रवेश करून मंदिराच्या परिसरात जाऊया. या सोयीचं उत्तम उदाहरण म्हणजेच आपापली जबाबदारी. सेवाधारी कर्मचारी, सुपरवायझर हे सर्व आपली जबाबदारी एवढ्या पद्धतशीरपणे पार पाडतात की कुठं चुकीचा नामोनिशाण आपल्याला पाहायलाच मिळत नाही. हे खूप कुतूहल करणारी गोष्ट आपल्या संस्थांमध्ये पाहायला भेटते. आपण आता संस्थांच्या म्हणजेच मंदिराच्या बसस्टँडजवळ प्रवेश केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ, नीटनेटके आणि सुंदर परिसर आपला डोळ्यासमोर पाहावयास मिळते. आपल्या घरच्या परिसराला लाजवेल एवढा स्वच्छ आणि निर्मळ सुंदर परिसर आपल्या इथं पाहावयास मिळतो. सेवाधारी म्हटलं म्हणजे सेवाभावाने आणि मनाभावाने इथं सेवा केली जाते. इथं आपण पाहू शकतो वयोवृद्ध, विद्यार्थी, शिक्षक सर्व मुलांना सहलीसाठी इथे घेऊन येतात, कारण की इथं विद्यार्थ्यांना सर्वांना शिकण्यासाठी खूप आहे. जेवढे यांच्याकडून शिकावे तेवढे कमीच. आपण अवश्य आपल्या परिवारासोबत एक वेळ इथं यायलाच पाहिजे. इथं काही खर्चाची बाब नाही. आपला इतर खूप ठिकाणी खर्च होतो, पण या ठिकाणी यायला फक्त आपल्याला जे काही भाडं, पेट्रोल एवढ्याच गोष्टीची जरूरत असते. बाकी मंदिरामध्ये प्रवेश केल्यापासून तर बाहेर निघेपर्यंत आपल्याला पूर्ण हे फ्री असते. बघू शकता एवढी साफसफाई, स्वच्छता आपण आपल्या घरामध्ये सुद्धा करत नाही. आपल्या घराच्या स्वच्छतेला लाजवेल अशी स्वच्छता आपल्याला संस्थांच्या परिसरात पाहावयास मिळते.
जे काही कुतूहल वाटते ते आपल्याला नवल वाटते ते आपल्याला इथे शब्दात सांगता येत नाही. खरंच सेवेकऱ्यांचे पाय धरले, पाय पडले तरी कमीच. चला मग आता आपण टनलच्या बाहेर निघू आणि मंदिराच्या इकडे प्रस्थान करू. चला, मंदिराकडे जाण्याचा मार्ग बघू शकता. मंडळी, संस्थांची बस आपल्याला रेल्वे स्टेशनवर घेऊन इथं आणते व इथून आपला खरा प्रवास हा मंदिराचा चालू होते. तो गाभारा क्रॉस केल्यानंतर त्या टनलमधून आल्यानंतर आपण या एरियात येऊन इथून आपला मंदिराचा रोपवे चालू होते. तो परिसर क्रॉस केल्यानंतर आपल्याला हा रोड थेट गजानन महाराजांच्या मंदिराच्या गेटपर्यंत पोहोचवतो. तुम्ही बघू शकता या रस्त्यानं आपल्याला विविध दुकाने पाहावयास मिळतात. इथं आपल्याला प्रसाद, हार, फूल जे काही घ्यायचं असेल ते घेऊन घ्यायचं.
गोपुर तसंच असते, डायरेक्ट लावले लावले.
इथं म्हणजे बरीच मोठी मार्केट आपल्याला इथं पाहायला मिळते. कपडे, खाण्याचे पदार्थ, नाश्त्याचे पदार्थ, नाश्त्याच्या हॉटेला, त्यानंतर फूल, हार, त्यानंतर लहान लेकराचे खेळणे पूर्ण आपल्याला इथं पाहायला मिळतात. हार, फूल घ्यायचे असले, वाता, पेढे, नारळ जे काही आपल्याला घ्यायचं असले ते इथून घेऊन घ्यायचं, कारण की आत आपल्याला काहीच भेटत नाही. मंडळी, आपण आता पाय ठेवू गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. खरंच माणसाच्या मनाला अलग ऊर्जा, एनर्जी मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री गजानन महाराजांचं मंदिर. ज्याच्या खिशात एक रुपयाही नसला तरी मनावर संकट, डोक्यावर संकट न घेता मंदिरात पाय ठेवला, अलग ऊर्जेने माणसाला प्रेरणा भेटते. तर चला मग गजानन महाराजांचं दर्शन घेऊया. तुम्ही बघू शकता समोर किती सिक्युरिटीचं लक्ष ठेवून संस्थांनी ही सोय आपल्यासाठी केलेली आहे. या सेन्सरच्या आतून माणसाला जावं लागते व इथं आपल्या बॅगा वगैरे काही असल्या तर इथून चेकअप करून घ्यायचे सर्व काही. बघा किती स्वच्छ आणि सुंदर परिसर आत आहे. चला तर फ्रेश झाल्यानंतर आपण थेट निघालो गजानन महाराजांच्या दर्शनाकडे. आपण बघू शकता किती निर्मळ व स्वच्छ सुंदर वातावरण आपल्याला मंदिराच्या आत पाहावयास मिळते. आपण जे बघताय गर्दी भक्तांची, ते मंदिराच्या समोर फोटो काढण्यासाठी आहे. जे हे कमान बघतोय आपण, हे मंदिराची मेन कमान आतली आहे. व बघू शकता समोर आपल्याला दिव्यांगासाठी सोय केलेली आहे. व्हीलचेअर, से संस्थांची सेवाधारी आपल्यास वृद्धांसाठी पकडण्यासाठी मदत करतात. बघा संस्थांनी किती सोयी वृद्धांसाठी केलेली आहे. आपण समोर बघू शकता की जे डाव्या हातावरची दर्शनबारी आहे ती समाधी दर्शन आहे व उजव्या इकडली श्री मुखदर्शन आहे. यातील फरक म्हणजे मुखदर्शनासाठी आपल्याला वीस ते पंधरा फुटावरून दर्शन भेटते व समाधी दर्शन हे पाच ते दहा फुटावरून भेटते. चला, दर्शन हे दर्शन असते, आपल्याला वेळ नसल्यामुळे आपण घेतोय श्री मुखदर्शन. चला मग आत मोबाईलला परमिशन नसल्यामुळे आपण आतली शूटिंग हे घेऊ शकत नाही. चला मग भेटूया थेट दर्शन झाल्यानंतर. तुम्ही बघू शकता जोपर्यंत मोबाईलची परमिशन आहे आपण तोपर्यंत नेतोय. हे दर्शनबारी आपल्याला इथं सुसज्ज पाहायला मिळते. समोर आपला मोबाईल हा बंद असणार आहे, त्यामुळे मी क्षमस्व आहे. चला मग दर्शन झाल्यानंतर भेटूया. तर मंडळी, आपण आता दर्शन घेतलं व बघू शकता किती शांततामय व सुंदर वातावरण मंदिराच्या परिसराचं आहे.
खरंच माणसाच्या खिशामध्ये एक रुपयाही नसताना संपूर्ण सोयीसुविधा जे उपभोगता येतात ते म्हणजे श्री संत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता किती निर्मळ व स्वच्छ सुंदर वातावरण इथं आपल्याला पाहायला मिळते. बघा मंडळी, चला मग या वातावरणाचा आनंद घेत घेत आपण जाऊ आता महाप्रसादाकडे. महाप्रसाद म्हणजे अमृत खरंच. तर चला मग, हा मार्ग आहे महाप्रसादाचा. इथे आपल्याला समोर पाहायला भेटेल महाप्रसादालय, जे श्री प्रदीप मिश्रा यांनी म्हटलेलं आहे की विश्वातलं सर्वात मोठं अन्नछत्र महाप्रसादालय भंडारा जो आपण म्हणू शकतो तो म्हणजे विश्वातला सगळ्यात मोठा म्हणायला काहीच हरकत नाही, तो म्हणजे श्री संत गजानन महाराजांचं मंदिर. एकेकाळी महाराजांना जेवण करायची सुद्धा परमिशन नव्हती. आज त्यांच्याच मंदिरात विश्वातलं सगळ्यात मोठं प्रसादालय आहे. आपण बघू शकता की महाप्रसादालयाच्या समोर वॉश बेसिंग, लोकांना हात धुण्यासाठी पाय धुण्यासाठी सोय केलेली आहे संस्थांनी. बघू शकता किती पॉश व नीटनेटके काम हे संस्थांचे आहे. तर चला आज जाऊया. तुम्ही बघू शकता प्रसादबारी ही किती सुसज्ज आणि स्वच्छता निर्मित आहे. यामध्ये पाय ठेवल्यानंतर आपल्याला दुर्गंधी करावीशी वाटत नाही. बघा मंडळी, किती लवकरात लवकर महाप्रसादाची गर्दी झालेली आहे. बघू शकता आपण याच्या आधी पाच मिनिटाआधी हॉल हा रिकामा होता व पाच मिनिटानंतर किती गर्दी झाली. चला मग आपलं बघा मंडळी, आपण अंदाज लावू शकता की संस्थांचे महाप्रसादालय किती मोठे असेल, किती भक्त आपल्या आधी इथं जेवण करत आहेत. बघा, जोपर्यंत तुम्हाला नजर जाईल तोपर्यंत आपल्याला प्रसादबारी दिसतंय. व असं नाही की एवढी मोठी प्रसादबारी असली म्हणजेच काही गैरसोय असेल, तीळभरसुद्धा आपल्याला इथं गैरसोय पाहावयास मिळत नस नाही. बघा, पाहावं तेवढं कुतूहल वाटते. चला मंडळी, आता आपल्याला आपलं जेवणाचं ताट भेटलेलं आहे. आम्ही एक एक करत सर्व सर्व प्रसाद घेऊ आणि जेवायला बसू. तुम्ही बघू शकता इथली शिस्त सुव्यवस्था किती आहे. प्रत्येक माऊलीच्या डोक्यावर पदर, हातात ग्लव्स आणि स्वच्छतेचा पूर्ण विचार करून संस्थांनी महाप्रसादाचा लोकांना लाभ ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता एवढं नीटनेटकेपणा आपल्याला कुठंच पाहायलाच मिळणार नाही. चला.
पहा मंडळी, पूर्ण प्रसाद घेतल्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला एक कुतूहलाची गोष्ट म्हणजे नवलीची गोष्ट इथं पाहावयास भेटते. महिलांना अक्ष हळद कुंकू व पुरुषांना तिलक लावून महाप्रसादाला बसवतात. म्हणजेच विचार करा तुम्ही, किती कुतूहल हे आपल्याला वाटतं इथं. तर चला मग आपण प्रसादाचा लाभ घेऊया. बघा मंडळी, शिस्त शिस्त काय म्हणतात ते इथं समजते आपल्याला. प्रत्येकाला लाईनने व आपापल्या आसनावरच इथं बसावं लागते. बघा बघा मंडळी, किती सुंदर प्रसादाचं ताट आपल्यासमोर आलेलं आहे. तर चला मग जेवण करूया. बघा मंडळी, जेवण झाल्यानंतर किती सोय ही संस्थांनी आपल्यासाठी करून दिलेली आहे. याच्यापेक्षा जास्त सोय आपल्या घरीसुद्धा नसते. वॉश बेसिन, त्यानंतर हँडवॉशसुद्धा भक्तांसाठी इथे सोयीस्कर ठेवलेलं आहे. बघा, व प्रसादबारीतून निघताना आपल्याला महाराजांचे वेगवेगळे फोटो इथं पाहावयास मिळतात. बघा, प्राथमिक उपचारासाठी भक्तांसाठी इथं दवाखानासुद्धा उपस्थित आहे. म्हणजे भक्तांना चिडाभराची सुद्धा टंचाई, संकट किंवा दुःख होता कामा नये याचं संस्थांनी पूर्णपणे लक्ष ठेवलेलं आहे. बघा, चला मग आता बाहेर जाऊया आणि परिसर पाहूया. चला मंडळी, आपण जे पुढे बघतोय हे आहे विश्वातल्या जगातल्या सर्वात मोठं प्रसादालय व भंडारा जो आपण म्हणू शकतो त्याचं रसोईघर म्हणजेच किचन. बघा किती अवाढव्य आणि मोठं आहे. व आता जाणार आहे आपण बाहेर. बघा, वृद्धांसाठी पाय घसरू नये म्हणून मॅटसुद्धा संस्थांनी आथरलेली आहे.
घरी घरी सोय नसते एवढी. घसरशील तर घसर, पसरशील तर पसर. पाय घसरे हिशोबानं.
मंडळी, आपण समोर बघताय संस्थांचं चप्पल स्टँड, जे भक्तांसाठी निशुल्क संस्थांनी उपलब्ध करून दिलेले आहे. येथे हजारो लाखो भक्तांची चपला ठेवल्या जातील एवढा जागा संस्थांनी तयार केलेली आहे. बघा मंडळी, हा व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आपण पार्ट टूमध्ये कृष्णाजींचा मळ मळा बघू. तर चला, आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.